अ, नमस्कार, आता आपण आहोत सिंहगड रोड क्षेत्रीय कार्यालयामध्ये. घड्याळात वाजले आहेत पाच आणि या वेळेस अ, सर्व उमेदवारांचे फॉर्म भरून झालेले आहेत. तुता शरदचंद्र अ, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गट तुतारीचे हे चारही उमेदवार या ठिकाणी पॅनल टू पॅनल आता उमेदवारी अर्ज भरून आपल्या सोबत आहेत. तेहतीसचे उमेदवार आहेत काकासाहेब चव्हाण. काय सांगाल, एकूणच फॉर्म भरले आहे तुम्ही, काय भूमिका?
आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा यांच्या असणारी याच्या माध्यमातून आमची जी काही आघाडी आहे, या आघाडीच्या माध्यमातून आज मी स्वतः सोपान उर्फ काका चव्हाण प्रभाग क्रमांक तेहतीस आणि गट क्रमांक ड यामधून फॉर्म भरला आहे. त्याचप्रमाणे आमचे सहकारी असणारे संदीपजी मते यांनी क मधून फॉर्म भरलेला आहे. आमच्या अनिताताई इंगळे, जिल्हा परिषदच्या माजी सदस्या, यांनी गट क्रमांक ब मधून ओपन महिलेवर फॉर्म भरलेला आहे आणि आमच्या रेश्माताई रुपेश घुले पाटील यांनी गट क्रमांक अ याच्यामधून हा फॉर्म भरलेला आहे. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे जे काही वेगवेगळ्या पद्धतीचे विचार आहेत, हे विचार रोखण्यासाठी, या परिसराच्या विकासासाठी एक अशा पद्धतीचा चांगला निर्णय घेतला. त्यांनी या ठिकाणी दोन दोन न करता संपूर्णपणे प्रभाग क्रमांक तेहतीसमध्ये तुतारी हे चिन्ह की लोकांच्या दृष्टीने सोयीचं आहे. आम्ही अनेक दिवस ते चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवतोय आणि लोकसभा असेल, विधानसभा असेल, ज्या दिवशी तुतारीचं चिन्ह मिळालं त्याच दिवशी आम्ही घोषणा दिली होती, रामकृष्ण हरी
वाजवा तुतारी.
अशा पद्धतीची जी काही घोषणा दिली ती घोषणा एक शुभ कार्याची घोषणा. आम्ही प्रभाग क्रमांक तेहतीस मध्ये हे काही वेगळ्या विचाराचे लोक आहेत त्यांना रोखण्यासाठी आणि परिसराचा विकास करण्यासाठी, या परिसरातील लोकांना न्याय देण्यासाठी आज आम्ही या विचाराने प्रेरित होऊन आदरणीय वरच्या सर्व नेत्यांच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीचं काम पुढच्या काळामध्ये आम्ही करणार आहोत. या परिसराचा एक चांगल्या पद्धतीने विकास करणार आहोत आणि हा विकास करण्याकरता खऱ्या अर्थानं पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जे मतदान आहे, हे मतदान तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चित्रासमोरचं बटन दाबून या परिसरातला मतदार आम्हा सर्वांना बहुमताने विजय करणार म्हणून करता आम्ही म्हणणार आहे, रामकृष्ण हरी.
वाजवा तुतारी.